सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या वाढदिवसानिमित्त शिरवळ पोलीस स्टेशन कडून रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते.
आज तीन डिसेंबर तीन डिसेंबर दोन हजार चोवीस. तर आज आपण इथे जमलेलो आहोत माननीय जिल्हा जिल्हा पोलीस अधिकारी समीर शेख यांच्या वाढदिवसानिमित्त. तर आपण त्यांच्या शिरवळ येथे आपण रक्तदान शिबिर हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर तुमचा दरवर्षीप्रमाणे या याही वर्षी तुम्ही रक्तदान शिबिर आम्हाला अक्षय ब्लड बँकतर्फे आयोजित करायला तुम्ही संधी दिली, त्याच्याबद्दल तुमचे हार्दिक अभिनंदन. दरवर्षीप्रमाणे आ याही वर्षी तुम्ही रक्तदान शिबिर आयोजित केल्याबद्दल आणि यावर्षीही तुम्ही चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे हार्दिक अभिनंदन. आणि असाच प्रतिसाद इथून पुढेही चालू द्यात हेच आम्हाला म्हणायचे आणि धन्यवाद. तसेच रक्तदान हे श्रेष्ठदान असे म्हटले जाते. रक्तदान आप रक्तदान करून आपण एखाद्या व्यक्तीला जीवनदान देऊ शकतो. तसेच रक्तदानाबद्दल रक्तदानाबद्दल जनतेला प्रोत्साहित प्रोत्साहित करण्यासाठी शिरवळ येथे आज दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस या रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून ते रात दुपारी चार वाजेपर्यंत आपण रक्तदान शिबिर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच तुम्ही सगळ्यांनी प्रोत्साहन आजपर्यंत जसं मा दरवर्षीप्रमाणे केलेलं आहे तसेच इथून पुढेही करा, आजही करा आणि आपण अजून सगळ्या खूप जनतेचे जीवनदान करू शकतो. धन्यवाद.